गाडी पण मध्येच अडकली.
हा खड्ड्याचा भाग आहे मला वाटतं. इथं खड्डा आहे का?
काय खायचे पैसे वांदे होते.
आणि तुमच्या बिल्डिंग मधनं बाहेर काढायचं आहे असे कोण आहेत का ह्या घरामध्ये? चला घ्या घ्या इकडे घ्या, चालू ठेव. इकडे माणसं आहेत का? मग इथल्या कुठल्या घरात माणसं आहेत मग?
हॅलो
ठीक आहे, हे तू पुढे ठेव ना.
हॅलो हॅलो, हा मी बोटीत बसून चालले घरी आणि मग तिथनं त्यांना घेऊन येते खाली. हा टीव्हीला दाखवतात बघा. हा तेच ना, टीव्हीला दाखवतात बघा टीव्हीला.
अरे त्यांनी
काय काम Marathi वाटतं. हा पोलीस लोक आले. येऊ का? हा इंडिका तर बुडालीच आहे. ही बघ.
तुमचं एवढं पाणी आहे तिथं आता.
Ashadhi महाबचत sale, VR Pawar sarees, दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक VR Pawar showroom गाठायचं, कारण VR Pawar यांचा सेल सुरू झाला आहे. 10% ते 60% खास सूट, branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर 1 ऑगस्ट 2024 पर्यंत. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 2744796, 2744798, मोबाईल 9552744799.